महिला दिनाच्या औचित्यानं संतुलन आयोजित संतुलन कष्टकरी शेतकरी महिला परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महिला दिनाच्या निमित्तानं विविध क्षेत्रातील महिलांचा अभूतपूर्व सन्मान करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन तुलसी पूजन आणि सावित्रीबाई फुले, जिजाऊ माता, मदर तेरेसा यांच्या स्मृतीला वंदन करून दीप प्रज्वलन करण्यात आली आहे. यावेळी सामाजिक न्याय विभागाच्या वरिष्ठ निरीक्षक नेत्राली येवले, आयुष डॉक्टर स्मिता खारकर, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट मृदुलताई सहस्त्रबुद्धे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुजाता पवार, तुळापूरच्या सरपंच ॲडव्होकेट गुंफा इंगळे, सामाजिक कार्यकर्त्या अनिता पवार, सत्ता एक्सप्रेसच्या प्रीती पाठक, माजी सरपंच जयश्री सातव, मीना सातव, सामाजिक कार्यकर्त्या सुनंदा दाभाडे हे मान्यवर उपस्थित होते. या परिषदेत ज्येष्ठ मातांचा सन्मान करून त्यांना साडी आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलंय. याचप्रमाणे विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांना विशेष सन्मान देण्यात आलाय. यामध्ये बचत गटातील उल्लेखनीय कार्याबद्दल संतुलन सखी पुरस्कार, संतुलन बचत गटातून उद्योजक निर्माण होणाऱ्या उद्योजकांचा संतुलन उद्योजक म्हणून सन्मान करण्यात आलाय. पत्रकारितेच्या जोरावर विशेष कार्य करणाऱ्या पत्रकारांचा देखील विशेष सन्मान करण्यात आलाय. या कार्यक्रमात गायक विजय साळवे, स्टार मेलडी यांनी आपल्या मंत्रमुग्ध आवाजात विविध गीतं सादर करून होम मिनिस्टर हा खेळ पैठणीच्या कार्यक्रमाद्वारे महिलांचा उत्स्फूर्त सहभाग नोंदवला आहे. या कार्यक्रमस्थळी बचत गट निर्मित वस्तूंचे प्रदर्शन लावण्यात आलं होतं. कार्यक्रमाचं संपूर्ण संयोजन संतुलन संस्था, संतुलन कष्टकरी महिला परिषद, संतुलन शेतकरी ग्रामीण सहकारी पतसंस्था यांनी केलं होतं. हा संपूर्ण कार्यक्रम संतुलन संस्थेच्या संचालिका ॲडव्होकेट पल्लवी रेगे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलाय. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी भोला शेठ वांजळे, विविध बचत गटांनी काम केलंय. संतुलन महिला पतसंस्था संचालक सुरेखा गायकवाड यांनी संतुलन महिला बचत गट आणि महिला पतसंस्था यांचा आढावा सादर केला आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट बी एम रेगे यांनी केलंय, तर आभार संतुलन अध्यक्षा वंदना भुजबळ यांनी मांडलेत. Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.